प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
News loktantra 18च्या रणसंग्राम दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग 7मध्ये या ठिकाणी सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील अंदरसूल या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत अनेक घटकाचे लोक आहेत. आपण जर बघितलं तर शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्याचबरोबर सर्वसामान्य माणूस देखील आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडनं आपण या ठिकाणी अंदरसूल गावामध्ये साधारणपणे 13,000 मतदान आहे आणि या जनतेचा कौल नेमका कुणाला आहे या संदर्भामध्ये आपण त्यांच्या प्रतिक्रिया आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण विचारणार आहोत, या ठिकाणी ज्येष्ठ आहेत. काका, काय नाव आहे तुमचं?
नामदेवरून जवा काळे.
अच्छा, काय यंदा जे आहे महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या मतदारसंघामध्ये कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
तुतारी वाजणार.
काय कारण आहे त्याचं?
त्याचं कारण का शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये भाजप सरकारने काहीच केलेलं नाही आहे. उलट हे जे लोक त्यांनी घेतले पक्षात, राष्ट्रवादीचे शिवसेनेचे फोडून हे सगळे भ्रष्टाचारी घेतले आणि ते भ्रष्टाचार दाबाय करता आणि हे भ्रष्टाचारी झाले, मग त्यामुळं यांच्यावर आमचा विश्वास नाही राहिला भाजपवर. गेले 5 वर्ष आपण यांच्याबरोबर होतो आणि शेतकऱ्यांच्या कांद्याच्या बाबतीत त्यांनी लई चुकीचे निर्णय, ते 30 वेळा बंदी उठवली, बाहेर कांदे पाठवायचे आणि रात्री निम्या रात्री बंदी आणायची कांद्याला. कांद्याचं शेतकऱ्याचं वाटोळं झालं, शेतकरी फार आत्महत्या करायच्या परिस्थितीमध्ये आली, अशी परिस्थिती झाली नाशिक जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही आता यावेळेला राष्ट्रवादीचे शरद पवार गटाबरोबर काम करणार आहेत आणि तुतारी वाजवणार आहोत.
यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे का गेल्या टर्ममध्ये आपण जर बघितलं तर तब्बल 32 वेळा कांदा निर्यात बंदीचं धोरण जे आहे केंद्र सरकारने अवलंबलं आणि त्यामुळे यांच्या धोरणामुळे या ठिकाणी त्यांनी आपली नाराजी या केंद्र सरकारवरती जाहीर केलेली आहे. माझा प्रश्न तुमच्यासाठी आहे, आपण शेतकरी आहात का?
हो.
अच्छा, यंदा जे आहे लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि यंदा वातावरण बदलेल असं तुम्हाला वाटतंय का?
100% बदलणार आहे, कारण शेतकऱ्यांबरोबर व्यापारी वर्गसुद्धा BJPवर नाराज आहे. कारण शेतकऱ्यांचे भाव काय घ्यावे कांदे, समजा कांदे आज तुम्ही ज्या भावात घेतले, आता सध्या हे राजकारण असं चाललेलं आहे का इथं पहिलं कोणताही कायदा पारित करीत असताना संसदेत कायदा पारित व्हायचा, आता तसा विषय राहिला नाही. रात्रीतून हे निर्यात चालू करता, निर्यात बंद करता, व्यापाऱ्यांनी पण काय भाव घ्यावे कांदे आणि काय भाव कोणता शेतीमाल घ्यावा, शेतकऱ्याला कोणत्या भावाने पैसे द्यावे काही समजत नाही. कारण आता जवळपास यावर्षी शासनाने कडधान्य 33,000 कोटी रुपयाचं आयात केलेलं आहे. इथं आज सोयाबीन पडून आहे, 4,000 रुपयांनी सोयाबीन कोणी घेईना. सोयाबीनचे भाव 10 वर्षापूर्वी पण तेच होते. कडधान्य इथं एवढ्या प्रमाणात पिकत असताना तेल आयात करायची शासनाला गरजच काय? त्यामुळे व्यापारी वर्गसुद्धा भरपूर प्रमाणात BJPवर आज नाराज आहे शेतकऱ्यांबरोबर.
तुम्ही म्हणजे शेतकरी आणि त्याचबरोबर व्यापारीसुद्धा आहात का?
व्यापारी पण आहे.
अच्छा, म्हणजे व्यापारी असून सुद्धा देखील तुम्ही या ठिकाणी सरकारच्या धोरणावरती नाराजी दाखवलेली आहे.
हो, कारण काय काय होतं माहिती का, व्यापाऱ्यांना आता मागच्या ज्यावेळेस नवीन हे शासन आलं होतं त्यावेळेस कांदा 4000 रुपये झाला होता. 4000 रुपये कांदा ज्यावेळेस झाला, ह्या शासनाने धाडी टाकल्या, व्यापाऱ्यांवर धाडी टाकल्या. म्हणजे व्यापाऱ्यांची काय गुन्हा त्याच्यात? जो भावावरती मिळणार त्या भावाने ते शेतकऱ्यांना पैसे देणार ना. म्हणजे याच्यात शेतकरी नाही, पूर्ण व्यापारी वर्ग, सर्वसामान्य वर्गसुद्धा भरडल्या जात आहे.
म्हणजे त्यामुळे तुमची नाराजी आहे. मला हे सांगा का, आपण या ठिकाणी जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत. आपण जर बघितलं तर एकंदरीतच शासनाच्या या धोरणासंदर्भामध्ये सरकारविरुद्ध या ठिकाणी आपला रोष या लोकांनी व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी एक अपंग व्यक्ती आहे. काका, तुम्ही सरकारच्या या धोरणावरती खुश आहात का?
नाही सर, आमच्या बच्चू कडू भाऊंना फसवलेलं आहे त्यांनी.
अच्छा,
हो, त्याच्यामुळे आम्ही ना दुसऱ्याच्या पाठीमागं.
तुम्ही प्रहार संघटनेचे आहात का?
हो.
अच्छा, जोरात बोला.
हो हो.
मग यंदा काय होईल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये बदल होईल का असं तुम्हाला वाटतंय का?
काय नाव त्यांचं? भगरे सर यांच्या पाठीमागं आहे आम्ही. हो.
अच्छा, म्हणजे तुमच्या पक्षाने भगरे सरांना म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुमचा पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहात.
हो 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 हो. हो हो हो.
शासनाने तर अनेक प्रकारच्या योजना अपंगांसाठी आणलेल्या आहेत, मग तुमची नाराजी का?
आमच्या भाऊंनाच फसवलेलं आहे त्यांनी.
अच्छा, आणि कांदा व्यापारी सुद्धा आहेत आणि शेतकरी असतील, शेतकऱ्यांनी तर आपली नाराजी या ठिकाणी कांदा निर्यात धोरण, कडधान्याचं धोरण असेल आणि त्यामुळे त्यांनी आपली नाराजी तर या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी व्यापाऱ्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण व्यापारी म्हणून या ठिकाणी तुमचं मत काय आहे?
आमचं मत असं आहे का 2014च्या अगोदर आमचा व्यापार एकदम सुरळीत चालला होता. ज्या दिवशी इथं 2014ला BJP सरकार आलं, त्यांनी कांद्यात एकदम हस्तक्षेप करायला सुरुवात केली आणि त्यांनी गुजरातच्या ज्या कंपन्या आहे त्यांच्यामार्फत कांद्याच्या खरेद्या करून आणि त्यांच्याच लोकांना तो फायदा देण्याचा प्रयत्न केला आणि इथले व्यापारी संपवण्याचा प्रयत्न जवळजवळ झालेला आहे आणि व्यापार संपुष्टात येण्याची जवळजवळ मार्गक्रमण करत आहे, संपुष्टात येण्याच्या तयारीत आहे व्यापार. त्यांनी हा कांदा व्यापार हा गुजरातच्या लोकांच्या स्वाधीन करण्याच्या तयारीत असून खाजगी संस्थांना NCF, NAFED यामार्फत तो कांदा खरेदी करतात आणि तो कांदा खरेदी करतात तो फक्त शेतकऱ्यांचा भाव पाडण्यासाठी खरेदी केला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांबरोबर व्यापाऱ्यांचं भरमसाठ नुकसान झालेलं आहे.
ज्या ज्या वेळेस यांनी NCF नाफेडची कांदा खरेदी केली आणि ती इथं खरेदी केली आणि नंतर ज्यावेळेस शेतकऱ्यांचे बाजार वाढतात त्यावेळेस देशावर हे त्यांचे NCF तर्फे कांदे पाठवून कमी भावात विकून व्यापाऱ्यांतर्फे व्यापाऱ्यांच्या मालावर कॉम्पिटिशन करून तिकडे कमी भावात विकतात. त्यामुळे व्यापाऱ्यांना स्पर्धेत टिकण्याची क्षमता राहिलेली नाही आणि त्यांना ते त्यांचं नुकसान जे त्या सरकार शोषितं, केंद्र शासन त्यांचं नुकसान शोषितं आणि व्यापाऱ्यांना स्वतः त्याचं नुकसान सोसावं लागतं. व्यापाऱ्यांना आतापर्यंत करोड रुपयांचं नुकसान गेले, व्यापार करावे की नाही करावा अशी प्रश्नचिन्ह तयार झालेला आहे.
मला हे सांगा भाऊ, यंदा जे आहे अशा प्रकारचं वातावरण आहे. गेल्या <clears throat> पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीताईंना अंदरसूलमधनं लीड होतं ना, यंदा काय होईल असं वाटतं तुम्हाला?
हो. भारतीताईंना जे मागच्या वर्षी लीड होतं त्याच्यापेक्षा लीड कमी होईल, पण लीड भेटल.
हां, अच्छा.
मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून जे मुख्यमंत्री झाल्यापासून अतिशय उत्कृष्ट काम त्यांचं चालू आहे. महिलांसाठी 50% महामंडळामध्ये त्यांनी फ्री पास दिलेले आहे. त्याचप्रमाणे माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक चालू आहे आणि 370 कलम जो हटवलेला आहे, आज आपल्या देशावर सीमेवर जे मेजर लोक म्हणजे मिलिटरीचे लोक जे आहे, आज गेल्या काँग्रेसचे 70 वर्षाचे त्यांचा इतिहास का जम्मू काश्मीरमध्ये या आपल्या मिलिटरीला लोक मागून दगड हाणत होते. आज 370 कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये आज आपल्या सैनिकांना ते जय हिंद म्हणते आहे. हेच मोदी साहेबांनी कमवले आहे आणि नरेंद्र मोदी वर पंतप्रधान होण्यासाठी आणि त्यांना हे मत माननीय नरेंद्र मोदी म्हणून जाणार आहे आणि 100% भारतीताई पवार आणि BJP सरकार येणार.
माझा असं म्हणायचं उद्देश आहे की नरेंद्र मोदी यांना पाहून लोक मतदान करणार आहेत, मग स्थानिक लोकप्रतिनिधीवरती विश्वास नाही का लोकांचा?
हो हो. नाही, विश्वास त्यांनी गेल्या 10 वर्षापूर्वी त्यांना आम्ही मतदान केलं, भरपूर मतांनी निवडूनही दिलं, परंतु त्यानंतर त्या मंत्री झाल्यानंतर त्यांचा मतदारसंघातील येणं जाणं थोडं कमी झालं होतं, परंतु त्यांचं काम चांगलं आहे आणि नरेंद्र मोदी म्हणून लोक मतदान करणारे. आणि आता 2 वर्ष रेशन फुकट झालं होतं, आता 5 वर्ष 7 वर्ष रेशन फुकट आहे. गोरगरिबांचं सरकार आहे, गोरगरिबांना रेशन फुकट आहे यावं. याच्या आधी कधीही कधीही रेशन फुकट आलेलं नव्हतं आणि भरभरून रेशन देत आहे, भरभरून लोक त्याचा फायदा घेत आहे. 800 रुपये पगार होता विधवा बायांना, अपंगांना, आज 1500 रुपये महिना झालेला आहे आणि ते मतदान 100% मोदी साहेबांना होणार आहे.
मला असं म्हणायचं आहे का गेल्या 2 वर्षापासून धान्य फुकट मिळत आहे, महिलांना प्रवासामध्ये 50% सवलत दिलेली आहे, शेतकऱ्यांना सन्मान निधी म्हणून 6,000 रुपये दिले जात आहे, तरी एवढी नाराजी का?
हो, आता 5 हो, 12,000 12 12.
हे बा, नाराज थोडेफार प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक गावागावामध्ये दोन गट असतात, त्यामुळे नाराजी असेलच, 100% राहतेच. ग्रामपंचायतला सुद्धा दोन गट राहत्या, त्याप्रमाणे दोन गट आहे, त्या दोन गटामध्ये थोडी नाराजी असू शकते.
काय नाव आहे तुमचं?
अमोल.
मला हे म्हणायचं आहे का गेल्या 10 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आम्ही ह्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये लागू करू, 2 कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करू, अशा प्रकारच्या घोषणा नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी दिलेल्या होत्या. त्या योजना सफल झाल्या आहे असं तुम्हाला म्हणता येईल का?
जर योजना जर सफल झाल्या असत्या तर मोदींना एवढ्या सभा घ्यायची गरजच नव्हती. कारण मोदी रोड शो करण्याची त्यांची वेळ आलेली आहे. जर लोकांपर्यंत त्यांचं काम जर असतं होऊ द्याच्या, म्हणजे त्यांनी फक्त मन की बात, कोरोनामध्ये थाळ्या वाजवा, घंटानाद करा, याच्या पलीकडे काहीच केलेलं नाही. फक्त हिंदुत्वाची पट्टी बांधून लोकांना काय त्याचं काय मिळणार नाही. कारण राम मंदिर झालेलं आहे. राम मंदिर करण्यासाठी सर्व देशाचं योगदान आहे, हे केवळ फक्त नरेंद्र मोदीचं नाही. जेव्हा 92ला पंतप्रधान
राजीव गांधी
नरसिंहराव पंतप्रधान होते, तेव्हा तिकडे मंत्री कल्याण सिंग होते, तेव्हा ते मंदिर जर मस्जिद जर पाडली नसती 92ला तर आज राम मंदिर झालेलं नसतं. कारण त्यांचं बी योगदान आहे. हिंदुस्थान म्हणल्यावर तिकडे प्रत्येक हिंदूचा आणि हिंदुस्थानामध्ये राहिलेल्या मुस्लिमांचं बी तेवढं योगदान आहे. कारण काय, हा राम मंदिर हा विषय हा प्रत्येकाच्या हृदयात पोहोचणारा विषय आहे.
असतेच,
राम हा सगळ्यांच्या हृदयामध्ये राम आहे. हा केवळ मोदीमुळे हे मंदिर झालेलं नाही. आणि जर मोदींमुळे जर झालेलं होतं तर या इलेक्शन करता एवढी घाई करण्याची काय गरज नव्हती. कारण मंदिर तर काय पूर्ण झालेलं नाही, त्याचा कळस राहिलेला आहे. मग हे इलेक्शनचा जुमला करण्याकरता राम मंदिराचा मूर्ती बसवलेली आहे.
म्हणजे केवळ मतांचं राजकारण करण्यासाठी त्यांनी घाईघाईने त्या मंदिराचं उद्घाटन केलं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
कारण राम मंदिर हा जुमला झालेला आहे, केवळ राजकारणासाठी झालेला आहे. लोकसभेला समोर डोळ्यासमोर.
व्यापारी म्हणून तुमची काय भूमिका असेल?
व्यापारी म्हणून जेवढे माझ्या रेंजचे जेव्हा माझ्या जे दुकानदार आहे, हा दुकानदार वर्ग पूर्ण संपलेला आहे. दुकानदाराकडे आज कुठल्याच प्रकारची आर्थिक स्थिती राहिलेली नाही, दुकान चालवायची सुद्धा स्थिती राहिलेली नाही. इतकं ह्या करोना काळामध्ये आम्हाला त्रास झालेला आहे आणि त्याच्यामुळं सगळी हवा बदललेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव साहेब यांच्या बाजूने माप झुकलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं का महाराष्ट्रामध्ये भरघोस मताने आणि भरघोस सीटं त्यांचे 35 ते 38 सीट यायला पाहिजे.
या ठिकाणी व्यापारी या नात्याने सुद्धा यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. मला हे सांगा, काय नाव आहे तुमचं काका?
बाळासाहेब शिवाजीराव देशमुख.
अच्छा, शेती आहे?
शेती आहे ना.
काय म्हणता तुम्ही, यंदा निवडणूक चालू आहे, काय मत आहे तुमचं?
आपलं मत आहे आता राष्ट्रवादी.
का बरं राष्ट्रवादीला?
ते आता कांद्याला भाव नाही, याला पिकायला आपल्या मकाला नाही.
अच्छा, पुढचं जे सरकार आहे तुम्हाला भाव देईल असं वाटतंय का?
आता ते पुढं काही पण मग आता आम्हाला चालणार नाही.
बरं, मला हे सांगा, शरद पवार साहेबांवरती तुमचा विश्वास आहे का?
शहर आहे आहे.
आहे. त्यांना कसं बघता तुम्ही?
पहिल्यापासून चांगलंच बघतो आम्ही.
अच्छा, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू आणि शेतीमालाला हमी भाव देऊ.
हा.
तुम्हाला जे आहे याच्या आधी त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे आणि हमी भाव दिलेला आहे. आता येणारं सरकार हमी भाव देईल आणि तुमचं कर्ज माफ करील असा विश्वास आहे का तुम्हाला?
केलं केलं. आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना.
जोरात बोला. आहे.
शहर.
मराठा आरक्षण. आपण जर बघितलं तर देशामध्ये महागाई असेल, त्यानंतर कांद्याचा निर्यात प्रश्न असेल, सुशिक्षित बेरोजगारीचा प्रश्न असेल, GSTचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न राहिलेला आहे. आणि या सरकारने मराठा आरक्षणासंदर्भामध्ये कोणती ठोस भूमिका घेतली किंवा नाही याबद्दल तुमचं काय मत आहे?
या भाजप सरकारने मराठा आरक्षणाच्या बद्दल कुठलीही प्रकारची ठोस भूमिका घेतलेली नाही. ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन अध्यादेश काढला की मराठ्यांना OBCमधून आरक्षण दिलं जाईल, माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे ज्यावेळेस मुंबईला आले त्यावेळेस तो अध्यादेश त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाचे असून देखील मराठा समाजाचा त्यांनी अतिशय निर्दयीपणे फसवणूक केलेली आहे. त्याचबरोबर राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांचा प्रश्न ज्यावेळेस 99 साली अटल बिहारीचं सरकार असताना कांद्याचा प्रश्न ज्यावेळेस जीवन आवश्यक व यादीमध्ये कांदा आणि बटाटा टाकण्यात आला त्यावेळेसपासून कांद्यावरती निर्बंध लादण्यात आले. ज्यावेळेस कांद्याचा प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेस ते व्यापारींवर धाडी टाकण्याचा असेल, त्याचप्रमाणे स्टॉक हे करायचे असतील, त्या अशा पद्धतीने या सरकारने तेव्हापासूनच हे केलेलं आहे. आणि 2004ला ज्यावेळेस शरद पवारांचं सरकार होतं, कृषी मंत्री असताना त्यांनी कांदा जीवन या आवश्यक यादीतून बाहेर काढला, त्यावेळेस कांदा उत्पादकांना सुगीचे दिवस पाहायला भेटले. परंतु परत 2014ला मोदींचं सरकार आल्यानंतर ते कांदा जीवन आवश्यक यादीत परत त्यांनी समाविष्ट केला, तर आजपर्यंत तो जीवन आवश्यक यादीतच आहे. त्यामुळे हे सगळं शेतकऱ्यांची नाराजी वाढलेली आहे. आणि शेतकऱ्यांवर ज्या ज्या वेळेस प्रत्येक वस्तूमध्ये पेट्रोल असेल, डिझेल असेल, कांद्याचे खते, आपले शेतीचे खतं असतील, औषधं असतील, याच्यावरती पूर्वी GST वगैरे कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागत नव्हता. आता ज्यावेळेसपासून मोदीचं सरकार आलं त्यावेळेसपासून शेतकऱ्याला सुद्धा टॅक्स भरावा लागत आहे. म्हणजे उत्पादक खर्च वाढला आणि विक्रीचा खर्च उत्पन्न कमी झालं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड प्रमाणात या मोदी सरकारवरती नाराजी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे आता BJP मागे कुठल्याही प्रकारचा शेतकरी कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना बळी पडणार नाही आणि एक BJP सरकारला खाली खेचण्याचं काम शेतकरी करेल.
निवडणुकीमध्ये या सरकारचं GSTचं धोरण असेल, शेतकऱ्यांचं संदर्भामध्ये धोरण असेल, यामुळे यांनी या युवकाने सुद्धा या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. बाबा, काय नाव आहे तुमचं?
साहेबराव लावरे.
जोरात बोला.
साहेबराव लावरे,
अच्छा, कुठले तुम्ही?
बायखेडा, बाउंड्रीवर राहतो,
भायखेडा, बंडीवरती राहतात. कोणत्या तुमच्या मतदारसंघामध्ये तुमचं नाव आहे?
दिंडोरी मतदार.
दिंडोरी मतदारसंघामध्ये आता निवडणुका सुरू आहेत, काय वाटतंय तुम्हाला, महाविकास आघाडी की महायुती?
हो, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. का बरं महाविकास?
भारतीबाई इकडे काही ती आल्याच नाही ना आमच्याकडे, आमच्या गावाला माहिती नाही भारतीताई कोण आहे.
अच्छा, म्हणजे एखादं काम झालं असेल तुमच्या, तुम्ही त्या जरीने आल्या तर पण काम झालं असेल ना एखादं?
काहीच काम नाही आमचं.
मग यंदा काय वाटतं तुम्हाला, बदल होईल का?
बदल होईल.
बदल. आपण शेतकरी आहात?
शेतकरी.
अच्छा, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
शेतीच्या विषयी सरकारचं धोरणच नाही राहिलं.
हम्म
खातावर GST, गॅसच्या किमती काय झाल्या, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सगळ्या गोष्टीत नाराजगी.
हम्म हम्म मग काय वाटतं तुम्हाला, यंदा मतदारसंघामध्ये बदल होईल असं वाटतंय का?
100% बदल होणार.
अच्छा
शरद पवार गटाची सीट लागणार,
अच्छा, म्हणजे पवार साहेबांवरती तुमचा विश्वास आहे.
100% विश्वास आहे.
अच्छा, भविष्यामध्ये ते तुमच्या शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय घेतील, उद्धव साहेब असतील किंवा महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे आणि उद्धव साहेबांची सेना आहे.
हो हो,
तर हे तिन्ही महाविकास आघाडीचे पक्ष मिळून शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांना सुगीचे दिवस येतील असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
सुगीचे दिवस येतील, शेतकऱ्यांना बी मजदूरला बी सगळ्या गोष्टी ठीक राहतील.
हां,
शरद पवार साहेबांचे शेतकरी उपकार विसरू शकत नाही. सर्वात मोठी कर्जमाफी त्यांनी केली आहे.
म्हणजे या महाविकास आघाडीवरती त्यांनी आपला विश्वास या ठिकाणी दर्शवलेला आहे. काका, काय नाव आहे तुमचं?
संजय चेमाजी ढोले, अंदरसूल.
अंदरसूल. शेतकरी आहात आपण?
शेतकरी.
अच्छा, शेतकरी या नात्याने तुमची काय भूमिका असणार आहे?
भूमिका एकच राहणार आहे साहेब, का या त्यांच्या काळामध्ये, भाजपच्या काळामध्ये जो शेतकऱ्यावर अन्याय झाला कांद्याच्या बाबतीमध्ये, रात्रीतून जे निर्यातबंदी बंद केली जाते, शेतकरी असो या व्यापारी असो, जो माल पडलेला आहे, समजा 2000चा जर माल असला त्याच्यावर 1500 रुपये विकू राहिला, तिला 600 रुपयाचा तोटा आहे. माझेच वैयक्तिक तुम्हाला सांगतो, माझे कांदे मार्केटला नेत असताना माझ्याकडे 300 क्विंटल कांदे होते, ते कांदे विकले मी 1400 रुपये आणि आगल्या दिवशी कांदे 3500 रुपये चालते. मला किती फटका बसला? कमीत कमी 6 ते 6.5 लाखाला मी लोळलोय, सगळा खर्च झालेला असताना. शेतकरी धोरण हे भाजपचं लगेच राहिलेलं नाही. माझं एकच मध्ये आता रामकृष्ण हरी आणि काय पाहता वाजव तू तरी.
वा वा. या ठिकाणी यांनी अतिशय जे आहे आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे, ज्वलंत प्रतिक्रिया ज्याला आपण म्हणतो ती नोंदवलेली आहे. मला हे सांगा, मतदारसंघामध्ये, काका इकडे या, मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीताई ह्या विद्यमान खासदार होत्या आणि त्या राज्याच्या आरोग्यमंत्री देखील होत्या. त्या नात्याने मतदारसंघामध्ये आरोग्य या नात्याने एखादं काम झाले आहे का?
काहीच अजिबात काम झालेलं नाही.
अच्छा, मग
त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्या कळवणमध्येच त्यांच्याकडून काही काम झालेलं नाही, तर ते इकडं काय त्यांना करायला सवड आहे का?
अच्छा, मग यंदा काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
तू तरी होईल आणि काय होईल?
तुतारीच होईल. आपण जर बघितलं तर या ठिकाणी संमिश्र अशा प्रतिक्रिया जरी उमटत असल्या तरी लोकांचा कल नेमका कोणाकडे आहे हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होत आहे. अशाच प्रकारचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज loktantra 18 news चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला.